Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे आणि आज आपल्याला उकडीचे मोदक करायचे आहेत तांदळाच्या पिठीचे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. गणपती बाप्पा आता लवकरच येणार आहेत आणि सगळ्यांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, तो पण दाबून घ्यायचा आहे आणि थोडीशी आपल्याला खसखस लागणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. आता आपण थोडीशी खसखस टाकूया, थोडीशी हलकीशी परतून घ्यायची आहे, जास्त नाही परतवायची. आता यामध्ये आपल्याला नारळाचा चव टाकायचा आहे. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि पाहू शकता एक दोन मिनटं आपण फक्त परतून घेतलेला आहे. असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपण फोडून घेतलेला आहे. आता गॅस आपण बारीक केलेला आहे. आता चांगला चव आपण परतून घेऊया. गूळ फोडला की मग लवकर विरघळतो, त्याच्यामुळे आपण गूळ थोडासा फोडून घेतलेला आहे. आणि असं खाली परतवत राहायचं, नाहीतर मग खाली कढईला चिटकणार. तर कोणालाही जमतील अशा सोप्या पद्धतीमध्ये आज आपण मोदक करणार आहोत आणि मस्तपैकी कळीदार सुबक असे दिसतील. आणि गूळ पाहू शकता इथे विरघळत चाललेला आहे. तर पाहू शकता आपला गूळ इथे छानपैकी विरघळला आहे. आणि मिश्रण आपल्याला जास्त घट्टसर पण करायचं नाहीये आणि जास्त पातळसर पण करायचं नाहीये, म्हणजे मोदक व्यवस्थित आपल्याला करता येतील आणि सारण ओलसर पण जास्त राहणार नाही, इतपत काळजी आपल्याला घ्यायची आहे. सारण जर ओलं राहिलं तर मोदक फुटण्याची देखील शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं आता आपण दोन मिनिटं अजून परतून घेऊया. आणि पाहू शकता मस्तपैकी आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, सारण आपलं तयार झालेलं आहे आणि गूळ देखील छानपैकी विरघळला आहे आणि आता घट्ट गोळा व्हायला लागलेला आहे. पाहू शकता इतपतच आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया, जास्त मीठ नाही टाकायचं. आणि स्वादासाठी आपल्याला इथे विलायची पावडर घेऊ शकता किंवा इथे मी जायफळ घेतलेला आहे, फळ किसून टाकायचं आहे. तर पाहू शकता आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया आणि थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
आता आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. सारण थोडंसं आपण थंड करून घेऊया. आणि इथे पाहू शकता तांदळाची पिठी घेतलेली आहे. ती तांदळाची पिठी आपल्याला रेशनिंगच्या तांदळाची आपण केलेली आहे. सुवासिक तांदूळ न घेता तांदळाची पिठी ही रेशनिंगच्या तांदळापासून केली तरी मोदक खूप छान होतात आणि सुबक होतात. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता कंटिन्यू पहा. म्हणजे रेशनिंगचे तांदूळ जरी घेतले आपण तरी मोदकाच्या कळ्या ह्या छानच येतात आणि मस्त पडल्या जातात. तर आता आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये पाणी टाकून घेऊया. जेवढे एक वाटी आपण तांदूळ घेतलेला तां एक वाटी आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे तर एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मोजून पाणी घेतलेलं आहे. तर कढई गॅसवरती ठेवलेली आहे, पाणी टाकून. तर यामध्ये आपण तूप टाकणार आहोत, म्हणजे मिश्रण आपलं खाली चिटकणार देखील नाही आणि व्यवस्थित वळता येईल आपल्याला. आणि थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकणार आहोत. पाण्याला थोडीशी आपण उकळी आणून घेऊया. पाण्याला उकळी यायला लागलेली आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा फक्त साखर टाकणार आहोत. म्हणजे पारीला जी आपण पारी करणार आहोत मोदकाची त्याच्यामध्ये चव गोडसर येईल. आता यामध्ये आपण पिठी टाकून घेऊया. आता गॅस आपण मोठा करूया आणि सतत हे मिश्रण ढवळायचं आहे. तांदळाचा मोदक करताना उकड ही चांगली निघाली पाहिजे. उकड चांगली निघाली की मोदक खूप छान होतात आणि पारी देखील आपल्याला व्यवस्थित लाटता येते किंवा आपण हातावरती देखील करू शकतो. आणि पाण्याचं प्रमाण अजिबात चुकवायचं नाही. थोडंसं कमी जास्त पाणी इकडे तिकडे होऊ शकतं. एक दोन मिनिटांमध्येच आपलं इथे पीठ पाहू शकता तयार झालेलं आहे आणि अजिबात गुठळी होत नाही. कोणालाही करता येईल, अगदी सहज वळता येतील आणि सहज कळ्या पाडता येतील. अगदी साध्या पद्धतीमध्ये आज आपण मोदक करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे उकड काढून पहा. आपलं पीठ येथे चांगलं तयार झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून टाकूया आणि एक पाच मिनिटं हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे चांगली दणदणून वाफ निघेल.
आता एक पाच मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊया, म्हणजे दणदणीत चांगली वाफ बसली आहे. आता इथे मी एक परात घेत एक ताटली घेतलेली आहे. त्या ताटामध्ये आपण ही सगळी उकड जी आहे ती काढून घेऊया. आणि उकड ही गरम गरम असतानाच मळायची असते. ताटामध्ये उकड आपण काढून घेतलेली आहे आणि थोडीशी गरम आहे. गरम असतानाच त्याला थोडंसं पसरून घ्यायचं. चमच्याचं काढून घेऊया आपण.
आता आपण तांब्या घेतलेला आहे आणि तांब्याने हे पीठ रगडून घेऊया. तर तांब्याने चांगलं रगडून घेऊया, कारण गरम असताना हे पीठ गरम असताना उकड आपल्याला वळता येत नाही, हाताला चटके बसू शकतात. तर तांब्याने थोडंसं रगडून घेतलं की मग थोडंसं थंड झाल्यावरती आपल्याला हाताने पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग गठुळे देखील होत नाही. प्लेन असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. गणपतीच्या दिवसामध्ये विविध असे पदार्थ आम्ही करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ नेहमी पाहत जा तुम्ही. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण हाताने मळून घेऊया पीठ. तर आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर थोडंसं आपण पाणी घेतलेलं आहे इथे आणि थोडंसं पाण्याचा फक्त हात घ्यायचा, जेणेकरून हाताला चटका बसू नये. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि जसं आपण भाकरीला पीठ मळतो त्याच पद्धतीमध्ये चांगलं मळून मळून पीठ घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित गोळा तयार होतो आणि उकडच व्यवस्थित जमली पाहिजे. सारण तर जमतच आपल्याला, कारण सारणामध्ये वेगळं काही नसतं, परंतु उकड ही जमली पाहिजे. पाहू शकता मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आपल्याला चांगला मळून मळूनच घ्यायचा आहे. तर आपला गोळा इथे तयार झालेला आहे, पाहू शकता मस्तपैकी गोळा तयार होतो आणि अजिबात हाताला चिटकत नाही बघा. पीठ आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, नाहीतर मग ओला कपडा ह्याच्यावरती टाकू शकता, कारण का पीठ आपल्याला सुकता कामा नये. सुकलं पीठ तर मग वळता देखील येत नाही आणि मोदक देखील चांगले होत नाहीत आणि मग मोदक व्यवस्थित झाले नाही की मग चिरतात ते, त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचे आहे. हे छोटे छोटे टिप्स असतात या मोदक करण्यामध्ये. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. आता आपण मोदक करायला घेऊया. थोडासा पिठाचा हात घ्यायचा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि जेवढा आपल्याला मोदक करायचा आहे तेवढा गोळा काढून घ्यायचा आणि पुन्हा पीठ झाकून ठेवायचं. तो गोळा तयार करून घेऊया आपण. थोडासा पिठीचा हात घ्यायचा आणि पारी तयार करून घ्यायची आपल्याला. जसं आपण पोळ्या पोळी करताना पारी करतो, जसा उंडा आपण तयार करून घेत असतो ना, त्याच पद्धतीमध्ये आपल्याला इथे पारी करून घ्यायची आहे. थोडंसं पिठी लावायची म्हणजे पिठा जर हाताला अजिबात चिटकत नाही. आणि साईडने कडा ह्या पातळ करून घ्यायच्या, म्हणजे जाडसर ठेवायच्या नाहीयेत.
आणि थोडंसं खोलगट भाग करून तळाशी जाड करायचा. हे पहा, आता यामध्ये आपण सारण टाकून घेऊया. जेवढं बसेल तेवढं सारण टाकून घ्यायचं. थोडासा पिठाचा हात घ्यायचा, बंद करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीमध्ये दाबायचं थोडंसं पीठ खाली आणि असं वरती करून घ्यायचं. आता याला आपण कळ्या पाडूया. जेवढ्या आपल्याला कळ्या पाडता येईल तेवढ्या पाडून घ्यायच्या कळ्या. जास्त पण जोरात नाही करायचं, किनारीचा घ्यायचा नाही आहे. आता मग किनारीचा घेतला की मग डायरेक्ट आतमध्ये सारण बाहेर येईल आपलं. थोडंसं वरती दाबून घ्यायचं. हे मस्तपैकी कळीदार असा मोदक येथे तयार होतो. छानपैकी आपला बाप्पाचा मोदक येथे तयार झालेला आहे. तर सर्व मोदक आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. तर आपण पुन्हा एकदा मोदक दाखवते मी तुम्हाला. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि पारी अशी करून घ्यायची आपल्याला. अंगठ्याने दाबत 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 वरती जायचं, म्हणजे पीठ वरती येतं बरोबर. आणि अंगठ्याने खाली दाबायचं पीठ थोडंसं. पारी येथे आपण करून घेतलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण थोडंसं अंगठ्याने असं दाबून घ्यायचं आणि आपण जसं पुरण बंद करतो ना तशाच पद्धतीमध्ये हे बंद करून घ्यायचं आहे गोळा. सारण दाबायचं. आता याला आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. पाण्यामध्ये थोडासा फिरवून घेऊया, पाण्यामध्ये बुडून घ्यायचा थोडासा आणि अशा कळ्या पाडायच्या. खालपर्यंत कळ्या घ्यायच्या थोड्याशा. पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं म्हणजे पिठाला चिटकणार नाही अजिबात. थोड्याशा दाबून घेतल्या तरी चालू शकतात. खालपर्यंत घ्यायच्या थोड्याशा. थोडासा पाण्याचा हात घेऊया आणि वरती जे पीठ आलेलं आहे ते असं वरती काढून घ्यायचं, म्हणजे टोक करायचं. आणि असा बसका जर वाटत असेल मोदक तुम्हाला तर असा खाली करायचा, थोडासा दाबायचा खाली. आणि पाहू शकता कड्या छानपैकी या फुलल्या जातात. ते पहा, मस्तपैकी आपला कळीदार असा मोदक तयार झालेला आहे. तर आपण येथे सात मोदक केलेले आहेत. मस्तपैकी कळ्या पडतात.
तर आपण पाणी उकळण्यास ठेवलं होतं, पाणी देखील छानपैकी वाफवलं आहे. आता यामध्ये आपण हळदीची पानं घेतलेली आहेत, हळदीची पानं ठेवून घेऊया. आणि हे मोदक आपल्याला खाली चिटकू नये म्हणून थोडेसे पाण्यामध्ये असे बुडवून ठेवायचे. गॅस आता मोठा करायचा आहे आणि हळदीचा खमंग असा वास येतो बरं का या मोदकांना. आता आपण झाकण ठेवूया आणि एक दहा मिनटं फक्त आपल्याला वाफ काढायची आहे. हळदीच्या पानामध्ये आपण उकडायला घातलेले आहेत मोदक आणि हळदीच्या पानामधले मोदक हे खूप छान लागतात, सुवासिक लागतात आणि खरंच घरभर असा सुगंध दरवळतो की लगेच कळलं जाते की हळदीच्या पानामध्ये मोदक केलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे हळदीच्या पानातले मोदक करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला पुढे नेण्यासाठी मला सपोर्ट करा. पण झाकण काढून पाहूया. पाहू शकता हाताला अजिबात आपले चिटकत नाही, त्याचा अर्थ मोदक आपले तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि मोदक तो आपल्याला थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. काढून घेऊया. हळदीच्याच पानामध्ये ठेवलेले आहेत मी, पुढे मागे करून घेते. नैवेद्य आपण गणपती बाप्पासाठी ठेवूया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मोदक करायला अजिबात विसरू नका. मस्तपैकी आपले मोदक येथे तयार झालेले आहेत, पाहू शकता, आणि छान होतात, अगदी कमी वेळामध्ये होतात. तर मोदक आपण तोडून पाहूया. हे पहा, मस्तपैकी रसरशीत असे होतात आणि वरचं कवर म्हणा तर लोण्यासारखं अगदी तोंडात टाकताच विरघळणार एवढे छानपैकी मोदक आपले ते रेशनिंगच्या तांदळापासून तयार होतात. तर कोणत्याही सुवासिक तांदूळ न घेता अशा प्रकारे रेशनिंगच्या तांदळापासून देखील मोदक खूप छान होतात आणि हळदीच्या पानामध्ये वाफवले की मग चव खूप छान लागते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओला हाईप करा.